लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी आणि ही बातमी खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीचा उत्साह वाढवणारी. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात एक कल्याणकारी योजना म्हणून पाहण्यात आली आणि स्त्री वर्गाचा किंवा मातृशक्तीचा ज्या पद्धतीने यावर स्कीम कडे कल आहे, कारण की सर्वसामान्य घरातल्या महिलांसाठी ही एक संजीवनी ठरली आणि ज्या महिलांच्या हातच्या हातचा जो पैसा आहे, ज्या महिलांच्या गाठीला जो पैसा राहून त्यांच्या संसार उपयोगी किंवा त्यांच्या स्वतःच्या खर्चासाठी शासनाने दिलेली ही भेट खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात खूप मोठी गेम चेंजर अशी स्कीम ठरली. आणि तिच्यात काही त्रुट्यांमुळं, काही तिच्यामध्ये असलेल्या निकषांमुळं वारंवार या यादीतून लाडक्या बहिणींची नावं वगळण्याची दाट शक्यता होती आणि ही शक्यता खऱ्या अर्थानं कागदपत्रांची पूर्तता न झाल्यामुळं होत होती. परंतु आता खऱ्या अर्थानं शेवटची एक चांगली संधी महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणींसाठी दिलेली आहे. या लाडक्या बहिणींसाठी ज्या पद्धतीने ही मिळालेली नवी संधी, ज्या पद्धतीने समाजपटलावर याची चर्चा होते, सामाजिक भूमिकेत याला एक वेगळ्याच पद्धतीच्या भूमिकेत पाहिलं जात आहे. वास्तविक पाहता ही खऱ्या अर्थानं या लाडक्या बहिणींसाठी एक वरदान ठरणार आहे. तसं पाहिलं तर लाडक्या बहिणींसाठी पहिल्यांदा ज्या पद्धतीचे निकष या महाराष्ट्र शासनाने लावले आणि ज्या पद्धतीनं येणाऱ्या परिस्थितीला पाहून सरसगट लाडक्या बहिणींचे पैसे या लाडक्या बहिणींच्या खात्यात वळवण्यात आले. परंतु कोणतीही योजना पाहिली की त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीची भूमिका आखली जाते आणि ज्या पद्धतीने आपल्याकडं सर्रासपणे त्या योजनेचा फायदा उचलण्यासाठी सर्वजणच आतुर असतात, त्या आतुरतेची जी गांभीर्यता आणि त्यामुळे होणारे नुकसान पाहून ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीच्या निकष या महाराष्ट्र शासनाने या लाडक्या बहिणीच्या संदर्भात लावले आणि त्याच्यातून ज्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना ही सुविधा मिळावी यासाठी प्रयोग करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींचे खाते जे आजपर्यंत कधी बँकेत उघडले गेले नाहीत. मोदीजींनी कितीही प्रयोग केला, जनधन अकाउंट योजना सुरू केली, सर्वसामान्य लोकांना बँकेशी जोडण्याचा प्रयत्न केला, बँकेच्या माध्यमातून व्यवहार चालवण्याचा प्रयत्न केला, परंतु खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं महिला वर्गाला या सगळ्या योजनेतून म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतून थोडं लांब ठेवण्यात आलं. मोदीजींनी त्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले. या कोरोना काळामध्ये लाड या ज्या महिला वर्ग होता, ज्या काही जनधन अकाउंटमध्ये ज्या महिला वर्ग होता त्यांच्यासाठी पाच पाच हजार रुपयाची भेटही त्यांना देण्यात आली. पण जी देण्यात आली ती जेव्हा समजलं की ज्या महिलांचे खाते जनधनमध्ये उघडले होते त्यांना ती पाच हजार रुपयाची लाभ मिळाला, तेव्हा सगळ्यांचेच डोळे कावरे बावरे झाले. आणि हे काव कावरे बावरे होत असताना खऱ्या अर्थानं आता काय कोरोना उलटलाय आणि कोरोना कोरोना उलटल्यानंतर आता काय शासन देणार या पद्धतीच्या भ्रांत्या सुरू झाल्या. परंतु ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अजितदादा आणि देवेंद्र भाऊंनी या संदर्भातून विचार करून शिवराज सिंह चौहान यांनी चालवलेली लाडकी लाडली बहीण योजना ही महाराष्ट्रात प्रतिफलित केली आणि या प्रतिफलित केलेल्या या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला एक खूप मोठा महिला वर्ग हा या योजनेच्या संदर्भातून मध्ये पात्र झाला. आज खऱ्या अर्थानं केंद्र शासनाच्या खूप मोठ्या स्कीम्स आहेत की ज्या लखपती दिदी असेल, ड्रोन दिदी असेल, अशा अनेक स्कीमच्या माध्यमातून महिला वर्ग महिलांना सक्षमीकरण करण्याच्या मागे हा सगळा प्रयोग आहे. परंतु या सगळे प्रयोग जरी खऱ्या अर्थानं असतील तर अडकतो कुठं, तर अडकतं ते कागदपत्रांमध्ये. आणि जर कागदपत्र पूर्ण नसतील तर यादीमधून नाव वगळलं जातं. पण हे कागदपत्र पूर्ण करण्यासाठी आता अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. या एकतीस मार्च पर्यंत आता लाडक्या बहिणींना, ज्या काही लाडक्या बहिणींची ई केवायसी राहिलेली असेल, ई केवायसी म्हणजे काय, त्यांचं आधार कार्ड, त्यांचं पॅन कार्ड, पतीचे आधार कार्ड, या सगळ्या कागदपत्रांची आणि बँक पासबुक, बँक खात्याची पूर्ण माहिती, ही सगळी माहिती त्यांना आपल्या ई केवायसी मध्ये अपलोड करायची. हे अपलोड केल्यानंतर जे काही येणारा म्हणजे ज्या मोदीजींनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा जो डीएनडीटी डी म्हणजे जो प्रयोग केलाय आणि डायरेक्ट प्रत्येक खातेदाराच्या खात म्हणजे प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर ही सगळी रक्कम मिळावी, याच्यामध्ये कोणी दलाल नसू नये किंवा कोणाला या पैशाचा लाभ घेता येऊ नये, यासाठी ही डायरेक्ट बेनिफिट योजना ट्रान्सफर योजना मोदीजींनी आखली आणि या संदर्भातून हजारो लाभार्थ्यांना आज त्याचा फायदा होतोय. पण हा फायदा जर लाडक्या बहिणींना घ्यायचा असेल तर त्यांना आपल्या कागदपत्रांची परिपूर्तता करावी लागेल. जी ई केवायसी म्हणून जी काही भूमिका आहे जी आता सगळीकडेच लागू आहे, सगळ्या खातेदारांना ते करणं अनिवार्य आहे. ती अनिवार्य असलेल्या तरतुदीला खऱ्या अर्थानं आता लाडक्या बहिणींना सुद्धा ती गरज आहे आणि त्याच्यासाठी एकतीस मार्च ही शेवटची तारीख दिली आहे. कदाचित ह्याच्यानंतर, कारण की आतापर्यंत ज्या पद्धतीच्या संध्या या लाडक्या बहिणींसाठी करत आल्या आणि जवळपास त्याचा एक दीड वर्षाचा कार्यकाल आता या लाडक्या बहिणींचा उलटलाय. शेवटची ही संधी खऱ्या अर्थानं आता लाडक्या बहिणींनी याचं गांभीर्य घ्यावं आणि त्यांच्या राहिलेल्या जर ई केवायसी असतील तर ती ई केवायसी पूर्ण करून खऱ्या अर्थानं या योजनेचा लाभ आपल्या कुटुंबाच्या साठी, आपल्यासाठी जरूर मिळवावा. या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.